नगरहून खासगी आराम बसने सुरत गुजरात येथे चाललेल्या व्यापाऱ्याला शिर्डीजवळ बस अडवून पोलीस असण्याची बतावणी करत पोलीस ठाण्यात नेण्याच्या बहाण्याने कारमध्ये बसवून त्याच्याकडील पाच लाखांची रोकड लुटणाऱ्या एका सराईत आरोपीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पकडले. मच्छिंद्र पोपट कांडेकर राहणार केडगाव असे त्याचे नाव असून ते गेले नऊ वर्षे फरार होता. लुटीची घटना अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंधरा रोजी घडली. याबाबत रमेशभाई भाईचंद पटेल राहणार नवाधर कोसा, तालुका विसनगर, जिल्हा मेहसाणा, गुजरात, हल्ली राहणार सावंत चेंबर्स, खिस्सगली, अहमदनगर यांच्या फिर्यादीवरून शिर्डी पोलीस ठाण्यात दरोडाचा गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याच्या तपासात तत्कालीन पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी गुन्ह्याचा तपास करून राजेंद्र मोहन फडतरे, विकास पोपट झरेकर, मनोज दत्तात्रय शिंदे, सचिन प्रकाश राजगुरू सर्व राहणार केडगाव अहमदनगर, पंकज तानाजी गडाख राहणार टाकळी गाझी तालुका नगर, मच्छिंद्र पोपट कांडेकर राहणार एकनाथ नगर केडगाव आणि नितीन पटेल राहणार कोर्ट गल्ली अहमदनगर असे सात आरोपी निष्पन्न करून त्यातील सहा आरोपी पकडून गुन्हा उघडकीस आणला. परंतु आरोपी मच्छिंद्र पोपट कांडेकर अद्याप पावेतो फरार होता. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्ह्यातील फरार आणि वॉन्टेड आरोपींचा शोध घेण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेतील सहाय्यक फौजदार राजेंद्र वाघ, रवींद्र कर्डिले, विशाल दळवी, देवेंद्र शेलार, मयूर गायकवाड, उमाकांत गावडे यांचे पथक नेमून फरार आणि वॉन्टेड आरोपींचा शोध घेत होते. या तपासादरम्यान या पथकाला फरार आरोपी मच्छिंद्र कांडेकर हा गोंदिया, नागपूर आणि झारखंड या ठिकाणी त्याचे नाव बदलून ओळख लपवून राहत असल्याची माहिती मिळाली. सदर आरोपी गुरुवारी अठ्ठावीस मार्चला कात्रड वांबोरी तालुका राहुरी येथे त्याच्या नातेवाईकांकडे येणार असल्याची गोपनीय माहिती मिळाली. पथकाने लगेच कात्रड वांबोरी तालुका राहुरी येथे जाऊन सापळा रचला आणि संशयितास ताब्यात घेतले. तेव्हा त्याने मच्छिंद्र कांडेकर असल्याची कबुली देऊन नऊ वर्षापूर्वी केलेल्या गुन्ह्याचीही कबुली दिली. आरोपी कांडेकर हा सराईत गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध दरोडा आणि गंभीर दुखापत अन्वये एकूण तीन गुन्हे दाखल आहेत.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.